हा.
ही करली.
करली हा. आज बाजारामध्ये मासे घेऊन बसलेले आहेत Shirgaon च्या. गायरीचे मुळे म्हणतो, म्हणजे मोठे मुळे. अरे वा माव, कशी ती वाम
होता आता आरसा आहे बघा. पुढे आरसा आहे अजून.
बघूकच मिळतात. पण आज Shirgaon च्या बाजाराचा दर आपण नाही तर आपण जो कोबीचा रेग्युलर कलर असतो तो ह्यो फ्लॉवर सारखं असतं. सॅलडसाठी ही कोबी वापरतात असं ऐकलंय. होय काय? कोकणातली खयचे खयच्या बारकी सुकटात भरपूर काय काय शेंगटे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज असा बुधवार, बुधवारचो असता Devgad चो Shirgaon बाजार. या Devgad च्या Shirgaon च्या बाजारात आज काय काय इलाक, आंबे फणस गरे इलत की काय, आणखी काय काय इला, तर आज आपण ह्या व्हिडिओत बघणार असो. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून नेहमीप्रमाणची विनंती, व्हिडिओक सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने आमका थोडंफार त्याचा फायदा होता. तरी व्हिडिओक लाईक शेअर करून सबस्क्राईब करा ही तुमका नेहमीचीच विनंती असा. Shirgaon बाजाराच्या बाजूकच असलेल्या गणपती गजाननाचं दर्शन घेऊन आज आपण आपल्या व्हिडिओक सुरुवात करूया. चला तर जाऊया, दर्शन घेऊया आणि मग बाजारात जाऊया. प्रणम्य शीर्षदेव गौरीपुत्र विनायकं भक्तवास स्मर नित्यायु कामार्थ सिद्धे. प्रथम वक्रतुंड च एकदंत द्वितीयकम तृतीय कृष्ण पिंगाक्ष गजवक्त्र चतुर्थकम लंबोदर पंचम च षष्ठमे विकटमेव च सप्तम विघ्न राजेंद्र धूमनंत तष्टकम नवम भालचंद्र च दशम तु विनायकम न एकादश गणपती द्वादशी तु गजाननम द्वादश एतन्नामंत्र त्रिसंध्या पठ्येर न च विघ्न भयत सर्व सिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम, पुत्रार्थी लभते गतिं जपे गणपती स्तोत्रम. षड्विमर्श फललभते सिद्ध च संशय अष्टभ्य ब्राह्मण लिखित्वा समर्पतु तस्य विद्या भवस्वा गणेश सत इति श्री नारद पुराणे संकटनाशं स्तोत्रं संपूर्णम्. ओम गणंजाय नमः. गणपते नमः. गणगणन्मा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्न दंती प्रचोदयात. नांदगाव तिट्यावरून Devgad ला येणाऱ्या रस्त्यावरून आज आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करतो आहोत. आता सुरुवातीकच आपण काजूच्या बिया भरपूर प्रमाणात विकत घेतलेले दिसतात. हे काजू बिया विकत घेतले जातात आणि भरपूर ढीग पडलेलो काजू बियांचं. आजचं साधारण काजू बियांचा दर आपण जाणून घेऊया. दादा, काय आज दर आहे खरेदीचा?
काय ना, 70 72 आणि 60.
हा,
72.
172 रुपये. आज पहिल्या बाजारात मी 172 रुपये दर ऐकतोय,
हो हो, वाढणार अजून. आरसा आहे पुढे.
कारण
पुढे आरसा आहे अजून.
160 आणि 172 असं.
झाडा संपतीली.
हां, आता काजूचं उत्पादन कमी झाला की रेट वाढणार.
आता काजूचे रेट होणार परत.
200 होणार. अच्छा, दादा म्हणाले की 200 होणार. पद्धतीने आज मस्त आनंदाची गोष्ट कळली की आमच्या कष्टकऱ्यांका खंयसून तरी 5-10 रुपये अधिक मिळतले नाही का? हो, ता आमका महत्त्वाचा, ता सगळ्यात महत्त्वाचा. धन्यवाद. चला तर बरं वाटलं ऐकान की काजूच्या बियांचं दर खरेदीचं वाढलो, त्यामुळे कष्टकऱ्यांका थोडे पैसे मिळते. म्हटल्यानंतर भाजीपाल्याचं किंवा ठराविक वस्तूंची अशी गल्ली असतात. आता ही एक आहे Shirgaon चं. बाकीचं Shirgaon चं बाजार पूर्णपणे हमरस्त्यावर भरता, मासळी बाजार थोडं आतमध्ये भरता. पण ह्यो जो बाजार आहे म्हणजे आता हाय मिरची आहेत मोठ्या प्रमाणात. प्रत्येक बाजारामध्ये आपण मिरचीचे ढीग बघतो. 150, 200, 300, 250 असे किमती हत मिरचीचे. वेगवेगळ्या प्रकारची मिरची, जशी क्वालिटी तसे त्याचे दर. अजूनही बाजाराची मांडणी होता, साधारण 9 वाजतात आता सकाळचे. अजून बाजार भराचो, पण तत्पूर्वी आपण गर्दीच्या अगोदर थोडंसं व्हिडिओ शूट करून घेऊया. सगळ्या प्रकारचे कष्टकरी जे जीवनावश्यक वस्तू आहेत ते सगळे घेऊन बसलेले आहेत. या ठिकाणी शेवग्याच्या शेंग्या, कोथिंबीरचे जुडे, 20-20 रुपयाचे वाटे असे आहेत. आणि या ठिकाणी दिसतात आता भुसान, म्हणजे सगळ्या जनरल स्टोर्स म्हणतो आपण, सगळ्या जीवनावश्यक वस्तू या दुकानात मिळतात. छानपैकी मांडणी करून ठेवलेली आहे बघा कडधान्याची वगैरे. तर म्हणजे सगळ्या प्रकारचं कडधान्य, सगळ्या म्हणजे जेवणात लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे हय फ्लॉवर, कोबी, साधारण कोबीच्या कांद्यांचा दर विचारू. दादा, फ्लॉवरचा कांदा कसा आहे आज? 30 आणि 20 रुपये हे एक कांदो आहे. म्हणजे हे कोबीचे छोटे कांदे आहेत असे. म्हणजे कोबीचे कांदे, कांदे बटाटे सगळ्या बाजारात आपणाक बघूकच मिळतात. पण आज Shirgaon च्या बाजाराचा दर आपण जाणून घेऊया. थोडेसे जुने कांदे, नवीन कांदे असे प्रकार असतात कांद्याचे. हे का नको ना? हे बघा, भरपूर कांदे बटाटे या ठिकाणी आहेत. कांदे बटाट्याची गल्ली आहे. हे दादा आपल्या नेहमी बाजारात असतात. दादा, कांद्याचा दर काय हो आज?
बोला, कांदा 100ला 4 किलो आहे, 100ला 3 किलो आहे, बटाटा 100ला 3 किलो आहे.
हे बघा, हे जे कांदे आहेत ते 100 रुपयात 4 किलो आहेत. हे जरा मोठ्या साईजचे कांदे आहेत ते 100 रुपयात 3 किलो. सुका कांदा आहे, म्हणजे ओला कांदा आणि सुका कांदा. मी मागे तुम्हाला म्हणालो होतो ना, कांदा बघून कसा घ्यायचा, तर सुका कांदा तुम्हाला कळतो. कांदा असा हातात घेतल्यानंतर त्याला इथे दाबून बघायचं, <coughs> इथे कडक लागला तर समजायचा कांदा हा सुका आहे. आणि ओला कांदा थोडासा दाबला जातो. हा ओला कांदा आहे. आता हा दाबल्यानंतर प्रेस होतोय, म्हणजे हा ओला कांदा आहे. असे कांदे घेण्याची सुद्धा पद्धत आहे. सुके कांदे जरा घेतले तर ते भरपूर दिवस टिकतात सुके कांदे, म्हणून सुके कांदे घेऊ काय. बटाट्याचा दर दादांनी सांगितलं नाही. दादा, बटाट्याचा दर काय म्हणालात?
बटाटा 100ला 3 किलो आहे, इंदोर आहे.
इंदूर बटाटा आहे, त्यामुळे 100ला 3 किलो. इंदूरचा आहे बटाटा आहे, चांगला बटाटा असतो. अच्छा, म्हणजे आता जरा दर कमी झाले थोडेसे असे दादा म्हणतात. आता त्याचप्रमाणे इथे भाजीपालो वगैरे, भाजीची सगळी गल्ली आहे, भाजीची लावणी चालू आहे. काजू बिया विकत घेतले जातात. आता हैचो दर आपण जाणून घेऊया. बेबी, कसा दर आहे आज काजू विक्री खरेदीचा? 160 रुपये आजचो हैचो दर आहे काजू खरेदीचो. म्हणजे बिया जशा असतील ना तशा त्याची दर पण असतील कदाचित. आता हे मोठ्या प्रमाणात काजू येतात, त्याचं माप कसा घेतला आता बघा. आता ह्या दादानी काजूगर आणल्याने आहेत, त्याका काट्यावरती ठेवल्याने.
हे रेग्युलर बिये, मोठे बियांच्या आणि 27 किलोची हे बिया झाल्या, काजू बिया झाल्या 27. हे रेग्युलर म्हणजे रेग्युलर आणि मोठे, काही मोठे असतात गर म्हणजे मोठ्या बिया असतात, त्याचा दर थोडंसं जास्त मिळतं, म्हणजे 170 मिळतं. आणि ज्या मध्यम आकाराच्या ज्या असतात त्यांका 160 रुपये किलो. चला भाजी market रस्त्याच्या दोन्ही बाजूक बाजार बसता. कष्टकरी साधारण त्या बाजूक बसता, आपण त्या बाजूक जाऊया. हय सुद्धा रिक्षाचा असोसिएशनची रिक्षा लागलेली आहेत, बघूया आपण. सुद्धा मसाल्याची वगैरे दुकान आहे. तर आता अशी मसाल्याची दुकानं, त्याचप्रमाणे रेडीमेड मसालो म्हणजे मसालो बनवलेलो असतात तो साधारण किलोवरती असतं. आता लाल परी आपणाक समोर दिसता, ही लाल परी सातत्याने ह्या Devgad नांदगाव ह्या रस्त्याक धावत असतात. म्हणजे हे इथूनच Devgad वरून सुटणाऱ्या गाड्या असतात ते ह्याच रस्त्याने हे काय होतं. अरे बापरे, हे एक जरा नवीन प्रकार दिसता, ही कोबीसारखं दिसता कोबीचा, पण कोबी जांभळ्या कलरची कोबी आहे. मी पहिल्यांदा असं जांभळा कलर कोबीचो बघतोय, नाही तर आपण जो कोबीचा रेग्युलर कलर असतो तो ह्यो फ्लॉवरसारखं असतं, पण छान कलर आहे एकदम मस्तपैकी जांभळ्या कलरची कोबी. पुढे जाऊया, बघूया. आपले हे कष्टकरी दादा बसलेले आहेत, त्यांच्याकडे भोपळ्याचे भेसी आहेत. दादा भोपळ्याची भेस कशी आहे?
20 रुपये, 20 रुपये.
20 रुपयात भोपळ्याची भेस. आणि शेवग्याच्या शेंगा?
शेंगा 20 रुपये.
शेवग्याच्या शेंगा सुद्धा 20 रुपये आणि भोपळ्याची हे सुद्धा 20 रुपये. एक खरेदी सुरुवातीपासून आता सुरुवात भवानी करूया खरेदीची, माझ्या खरेदीची सुरुवात करतो मी. ठीक आहे, एक शेवग्याच्या शेंगाची जुडी द्या मला.
शेवग्याची एक द्या.
शेवग्याची द्या. त्यांची पण भवानीच केले काय मी? ठीक आहे दादा, चांगल्यातली द्या ना, कोवळी द्या.
चांगले कोवळे आहेत.
याच्यात टाका. दादांकडे आपण एक शेवग्याची जुडी घेऊया मस्त, एक जास्त त्यांच्यात लावल्याने. आता आपली खरेदी सुरुवात झालेली असा. दादांकडे शेवग्याची शेंग घेतली. पुढे कलिंगड, हिरव्या सालीची कलिंगड बघतो, ही जरा वेगळी आहे, विलायती कलिंगड. कशी बाबा कलिंगड कशी आहेत? कशी आहेत कलिंगड? 60, 80, 100 रुपये असं दर आहे कलिंगडाचं. द्राक्षाचे वगैरे वाटे लावले, द्राक्षाचे वाटे आहेत की किलोवरती आहे? किलोवरती. कशी किलो आहे? 100 रुपये किलो द्राक्ष आहेत, पण मस्त द्राक्ष आहेत, चांगल्या क्वालिटीची द्राक्ष आहेत. चालेल. आता एक नवीन भाजीचा प्रकार बघतोय मी, म्हणजे तो प्रकार असा की कोबी मी हिरव्या सालीची बघितलंय नेहमी, पण आज मी कोबी बघतोय तो जांभळ्या कलर, जांभळो रंग, आणि तो जांभळ्या रंगाचा कोबी हा. हे बघा, सॅलडसाठी ही कोबी वापरतात असं ऐकलंय मी. हे बघा, याच्यात पण बीट आहेत, मोठे बीट आहेत, कोबी हा मस्तपैकी जांभळ्या रंगाचा कोबी हा. तो छोटा कांदा आहे तो 10 रुपये आणि हा मोठा कांदा आहे तो 20 रुपये. पहिल्यांदा बघतास ना हो असं कोबी लाल? होय, मी पण कधी बघितलं नव्हते, माका पण आश्चर्य वाटला. <laughs> चला पुढे पालेभाजी दादांकडे आपल्या.
एक वेगळो कोबी म्हणून एक कांदो आपण घेऊया. हे बाबा, एक कांदा दे मला 20 रुपयाला, चांगला दे. एक घे वेगळ्या कोबीचो कांदो घे, टाक याच्यामध्ये. एक कांदा घेऊया कोबीचा, मस्त जरा वेगळा प्रकार हा. केलो खरेदी. चला, 20 रुपये त्याला दिले. दादांकडे आपल्या नेहमीच हिरवी भाजी. नमस्कार. पालक, त्याच्यानंतर माठ, लाल माठ आणि मस्तपैकी अशी मेथीची जुडी. कशा दादा आज जुड्या कशा आहेत?
मेथी 20 रुपये.
20 रुपये, 20 रुपयाला जुड्या आहेत. दादा एक मला जुडी द्या, दोन द्या मला, दोन द्या. दादांकडे दोन जुड्या घेऊया आपण, सुट्टे द्यावे लागणार ना दादा. नेहमी दादांकडे आपण त्यांना व्हिडिओत घेतो पण घेत काय नाही. मग दोन जुड्या आपण त्यांच्याकडून घेतल्या. चला, बिचारे नेहमी भरपूर बाजारात असतात, कष्ट करतात. आज त्यांच्याकडे खरेदी करण्याचा योग आला. चला चला, धन्यवाद दादा. चला, आणि हसतमुखाने असतात हे सगळ्यात महत्त्वाचं. ह्या Shirgaon चा बाजार म्हटलं ट्रॅफिकचा प्रश्न असतात, भरपूर ट्रॅफिक नेहमीच असतं, रस्त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक असतं या नेहमी रस्त्यात आणि या ट्रॅफिकमध्ये जो बाजार भरता. एक गाडी जर हम रस्त्यावर बंद पडली तर मग भरपूर ट्रॅफिक होता. तसाच झाला, हे मध्ये गाडी एक ट्रक बंद पडलो, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक झाला. थोडं वेळ माका व्हिडिओ थांबवतो लागलो. आता आपण पुढे जाऊया. हे बघा दादा आपले सगळ्या बाजारात असतात, तळे बाजारात वगैरे मस्त व्यक्तिमत्व बाजारामध्ये छानपैकी मांडल्याने या. आज जरा व्यस्त आहेत ते. चला पुढे जाऊया. आणखी भाजीपालो हा, हिरव्या भाज्या, मेथीची भाजी, लाल माठ, शाहू market वगैरे वगैरे येणार असो बाजार हा. हे बघा, कोथिंबिरीची जुडी 20 रुपये हा. मिरचीचे वाटे आहेत, द्राक्षाचे ढीग आहेत. हे आपले दादा फोंड्यातले मोठे व्यापारी आहेत, सगळ्या बाजारामध्ये यांचं नेहमी. नमस्कार दादा, बरे आहेस ना? बरं आहे, बरं. छानपैकी मालाचं दुकान असतं, सगळ्या प्रकारचं कडधान्य वगैरे यांच्याकडे मिळतं. असं सुंदर. हे बघा इथे ट्रॅफिक जाम. ही एक भाजीची गल्ली आहे, ही थोडीफार भाजी दिसते आपणाक, त्याच्यात पण फेरफटको मारून येऊया. 20-20 रुपयाचे वाटे असतात बहुतेक भाजीचे. नमस्कार. अरे या या. हा काय म्हणता?
घर बांधतोय ना, मुंबईला गेलाय ते माणूस तुमचा.
होय काय? होय काय? आमचा माणूस तरी म्हटलं दिसलं नाही कसे काय. बाकी तुम्ही बरे असणार काय म्हणता दादा, बरे आहेत ना?
बरा झाला. आणि
छान मस्त की भाजी मिळते.
आहे आपल्या कोकणात.
होय काय? कोकणातली? खयच्या खयच्या गावातली?
हे आंबेवाडी.
आंबेवाडीतली आहे. आंबेवाडीतली गावठी मिरची आहे. घरचा उत्पादन हा. हे खयचे?
वैभववाडी तालुक्याची मक्याची. हा, सासरवाडीची आहेत ती. सासरवाडी यांची वैभववाडी.
पालेभाजी.
हा, अरे वा, लाल माठ. हा, दर्यावाडीची पालेभाजी फोंड्याची.
दर्यावाडी.
कसल्या शेतातली?
बाने, हे बाने स्वतः.
अच्छा, हे बाणेंच्या शेतातली ही भाजी लाल माठ. तुम्ही फोंड्यातले?
हो, फोंड्यातले.
फोंड्यातले लाल माठ आहे बघा छानपैकी. कसं होतो लाल माठ?
20 रुपये एक.
20 रुपयात एक लाल माठ आहे. छान भाजी चांगली आहे. चला, ट्रॅफिक भरपूर होता. आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. नमस्कार, बरंच ना? काय म्हणताय?
मालवणी मसाले चांगल्या क्वालिटी आहेत.
होय.
रेटमध्ये पण रिजनेबल रेट लावलेले आहेत.
रिझनेबल रेटमध्ये मालवणी मसाले आहेत. साधारण काय दर आहे मसाल्यांचा दादा?
मसाल्याचा आता कमीत कमी रेट 320 पासून चालू आहे.
320, 320 रुपये मालवणी. हो, गावठी कोकम, चिंचा, आगूळ.
मिरची चांगली आहे, मच्छीची मिरची पण चांगली आहे.
हा, 40 रुपये, 100 ग्राम 40 रुपये होलसेल रेट आहे. मसाला त्याचप्रमाणे मिरची आहे चांगल्या क्वालिटीची, चांगल्या प्रतीचा सगळा सामान या दादांकडे मिळतं. दादांचं कार्ड आहे, या कार्डवरती तुम्हाला नंबर मिळेलच. या नंबरावरती फोन करून मसाले तसं सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मागवू शकता. मरिये मालवणी मसाले म्हणून या नंबरवरती फोन करा. बाजारात वगैरे सगळ्या तळे बाजारात वगैरे भेटणार आपले दादा आज बसले आहेत नारळ घेऊन. का हो, नमस्कार साहेब.
हा, नमस्कार.
बरे आहेस मा? तब्येत पाणी बरी आहे? आज का नारळ? नारळाचा व्यापार. नेहमी व्यापार त्यांचं बदलत असतं. कधी गृहोपयोगी वस्तू जी असतात म्हणजे आरसे वगैरे, प्लास्टिकच्या वगैरे गोष्टी ज्या आपल्याला वापरत असतात दैनंदिन, ते घेऊन बसतात. कधी नारळ घेऊन बसतात. जसं बाजार असतात तसं ते बाजाराची मांडणी करतात. आता आपली सुरुवात होता ती मासळी बाजाराकडे जाण्याची. ह्या प्रवेशद्वाराकच हे जवलो, कर्दी, सुकटा, बोंबील सगळी गोष्टी आहेत. Shirgaon च्या बाजारात सुद्धा सुक्या मावरा असा. हे बघा, मस्तपैकी धोडिया, शेंगटे, बरंच काय काय. हा बा, धोडियांचा दर जाणून घ्या. धोडिया अरे बरी वाटतात. कशी हो धोडियाचं वाटं कसं होतं?
100 रुपये वाटतो.
100 रुपयाक वाटो. किती असते येतच वाटा की का?
100ला 6.
100ला 6 धोडिया सुकी. सुक्या मावरा बरा असतात पेजेबरोबर किंवा जेवणाबरोबर, तिखट डाळीबरोबर खाऊ वगैरे. इथे पण सब एकदम क्लीन आणि नीट असे मासे आहेत. धोडिया आहेत, शेंगटे आहेत, बारके सुकटात, भरपूर काय काय. शेंगटे कशात होत आई?
त्याची ही 200.
हे 200 रुपयात 2 की एक? 200 रुपयात 2 शेंगटे आहेत, म्हणजे 100 रुपयात एक साधारण शेंगटी असतात. सुक्या मावरा मस्त पैकी. दोन प्रकारचे हे पण शेंगटे आहेत.
हा, मोठे आहेत, 500 रुपये.
हे मोठे शेंगटे 500 रुपये जोडी, म्हणजे 250 रुपयात एक. अशी धोडिया, सुक्या मावरा ह्या Shirgaon च्या बाजारात भरपूर मिळतात, कारण भरपूर लोक आजूबाजूचे जे व्यापारी असतात ते या बाजारात येतात.
आता आपण ताज्या मासळीकडे जातो. ताज्या मासळी खयचे खयचे इले ते बघूया. हे असं तिसरे आहेत ना हे?
हा तो हा सोनं म्हणजे का दाखव.
काय हो, हे तिसरे आहेत ना?
मुळे मुळे.
हे मुळे आहेत. कसं कसं होतो मुळं?
हे 50 रुपये, 100 रुपये.
बारके मुळे आहेत ते 50 रुपये आहेत आणि हे मोठे मुळे आहेत ते 100 रुपये आहेत.
तो सोनम.
अरे वा, सोनम मासो एकदम मस्त फ्रेश ताजा. ते सोनम हा, पेडी हत, सोनम हा, ह्याका काहीतरी म्हणतात.
हे पेडी. पडियारो.
पडियार. हे आमचे सकाळच्या मासेमारीचे मासे आहेत. त्याच्या पुढे आहेत कालवा. हा कालवा पण आहेत. ही कालवा कशी कालवाचं वाटो?
100चे 3.
100 रुपयाची 3 आहेत. हे मुळे आहेत आणि ही बोयट आहेत. त्याका गुंजले सुद्धा, गुंजला बोई म्हणतो, बोय मासू म्हणतो, गुंजला म्हणतो, शेड्याचं घर म्हणतो आम्ही आमच्या मालवणी भाषेत. असे मासे हत. बघूया आणखी काय काय आता.
धावान धावान धरू तर.
हे गोड्या पाण्यातले मासे आपण मागच्या पण एका बाजारात बघितले होते. गोड्या पाण्यात हे मासे मिळतात, खवळे वगैरे असतात आणि ते कशात जाळ्यातून पकडले जातात ते बघा. असा जाळा असतात, आता जाळ्यातून काढतात मासे, म्हणजे जाळ्यात मिळालेले मासे तसेच ते बाजारात घेऊन येले. गोडे मासे खवळेच आहेत ना हे? खवळेच मासे आहेत ना जास्त प्रमाणात? खवळे मासे आहेत ना ते? खवळे मासे आहेत हे. आणि जाळ्यात मासे हत, हे गोड्या पाण्यात जाळी मारतात आणि गोड्या पाण्यात जाळी मारून ते काही मिळालेले मासे नदीत वगैरे ते ह्या बाजारात घेऊन येतात. मासळी बाजार ह्यो अजून भरलो नाही, आता थोड्या वेळानं बरेचसे लोक येतील. हे बघा, बोडाये, राणे मासे, खवळी, बांगडे, त्याच्यानंतर सौंदळे. कसं सौंदळ्याचं वाटतो? 100-200च्या हिशोबानंच मासे असतात. हे मस्तपैकी बारीक पेडू. पेडूचं वाटो कसं होतो? 100 रुपये. धोडिया, धोडियाचो 200, म्हणजे 100-200 असे साधारण असतात. माझ्या आवडीची लेप तांबडे एक नंबर. थांब, हे आमच्या तांबडीच्या वहिनी आहेत, त्यांच्याकडे हे छान छान मासे आहेत. कालवा आहेत, नारळ आहेत, त्याचप्रमाणे हे पागीचे मासे आहेत. आमचे बंधू जो आहे तो सकाळीच पागूक जातात आणि पागून हे मासे घेऊन येतात आणि मग ह्या वहिनी आपल्या बाजारात हे मासे घेऊन बसतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या पैशातूनच होता त्यांच्या कुटुंबाचं. हे सुद्धा मस्तपैकी चांगले मासे आहेत, फ्रेश मासे आहेत. Devgad चं मासे. आता हे चांगल्या पद्धतीची गुंजली आहेत, गुंजली आहेत, पडी हा करली, हा बंगिये, टोकिये, सौंदाळे आणि गुंजली आणि कोकरी आहे छानपैकी.
ही गुंजली आहे, ही करली. हे बंगी, हे टोकी, हे सौंदाळे, ही एक गुंजली, ही कोकरी, ह्यो पडियारो.
पडियारो मस्त मासे आहेत अगदी.
हा, हे काय हे जे ते 200.
कसं तो पडियारो? हा 200 रुपये. आणि गुंजली पण दोन वेगवेगळ्या प्रकारची आहेत. हे वेगळे प्रकार हा, ह्यो वेगळो प्रकार हा आणि हे पडियारे आणि गुंजली हे भरपूर पागीचीच आहेत नाही, पागलीची खडकी पागली पागीचे मासे आहेत आमच्या या ताईंकडे.
हो, खडकीच.
हो, चला धन्यवाद हा माहिती दिल्याबद्दल. चला आता ही आमची सगळी आमच्या तांबडेवासी आहेत, वहिनी सुद्धा आहेत, कोंडे वहिनी आहेत, माझा मित्र आहे, त्यांच्या सौभाग्य होते आहेत. यांचं सुद्धा भरपूर कष्ट असतं. हे बघा, हे पियाण्याचे किंवा रापणीचे मासे असले की अशी त्यांना माती असते. भरपूर प्रमाणात मासे आहेत, बांगडे आहेत, त्याच्यानंतर पडियारे आहेत, तांबोश आहेत, छान छान मासे आहेत एकदम जबरदस्त. भरपूर प्रमाणात या Shirgaon च्या बाजारात आमच्या तांबडेपासून मिडवावच्या किंवा Devgad किनारपट्टीचे वगैरे मासे येतात. छानपैकी मासे आहेत. बघूया आणखी काय काय. मोठे वाघळी मासो जो नियमित खाऊ असं वाघळी मासो पण दिसतं बघा.
वागळी मासे, वागळी खाऊ काही आठवड्यातून एकदा, शक्तिवर्धक असतं वागळी म्हणतात. चल ताईंकडे पण भरपूर मासे आहेत हे बघा. अरे बरी मा हा, चला या पण वहिनी आहेत, मित्राच्या सौभाग्यवती आहेत, त्यासुद्धा मासेमारी मासे घेऊन आले आहेत बाजारामध्ये आता सकाळी सकाळीच. असे हे सगळे आमची लोक आज बाजारामध्ये मासे घेऊन बसलेले आहेत Shirgaon च्या. आता पेडवे कटिंग करतो. पेडवे खाऊक मस्त अगदी. हां पेढे, हां हे जे मासे आहेत पेडवे ना, हे ताजे पेडवे आहेत आणि हे खाऊक एकदम भारी असतात. लाल माशाचा सार म्हणजे लाल घट्ट केला तर भारी लागतं ना या पेडव्याचा. कसं वाटतं पेडव्याचं?
100.
100 रुपये. सगळे मस्त मासे आहेत.
हे मोठे पेढे, हे लहान.
हा हे मोठे पेडवे आणि हे लहान पेडवे, मस्त मासे एकदम छान. आता पेडव्याची कटिंग करतात छानपैकी. पेडवे कटिंग करण्यासुद्धा ही स्किल आहे. पुढे आणखी बघूया खायचे खायचे मासे आहेत. ही वागळी कटिंग चालली बाजार. हे कष्टकरी आमचे मासे विक्रेते बसले होते. ह्या ताईंकडे सगळे मुळेच आहेत. बापरे मोठे मुळे आहेत, एकदम मोठे मुळे आहेत एकदम. गायर म्हणतो आम्ही, गायर म्हणतो त्या काहीच्या स्थानिक भाषेत गायरीचे मुळे म्हणतो, म्हणजे मोठे मुळे. छोटे मुळे पण आहेत. आणि ह्या खायचे मुळे आहेत हो, हे खायच्या खाडीतले.
आमचे कट्ट्यावरचे
कट्टा, Devgad, Devgad कट्टा, वाडातर, कालवी वगैरे ह्या खाडीपट्ट्यात ना भरपूर मुळे, तिसरे वगैरे अशी गोष्टी मिळतात. कालवा सुद्धा मिळतो. तो कालवा त्याची चविष्ट, म्हणजे कालवा सगळ्याच खाडीपट्ट्यात मिळतात, पण मुळं कधी म्हणजे मुळं हे सगळ्याच खाडीत मिळत नाही, तर काही खाडीत तो पडता म्हणतात, म्हणजे त्याचा उत्पन्न थंय जास्त प्रमाणात होता, तर त्याका मुळं पडणं असं म्हणतात. म्हणजे आज सुनियारे बिनियारे सगळे हत मासे आणि मोरीची कटिंग चाललेली आहे, ती सुद्धा भारी आहे स्किल. मोरीची कटिंग, सुनियारे माशाची कटिंग चालू आहे. ताई कटिंग करतात सुनियारो मासो. सुंदर बाजार हा. चला. एक शेवटचा फेरफटका मासळी बाजारामध्ये मारूया. ताई एक मिनिट जरा जरा बाबा. अरे वाम हो, कशी ती वाम? वाम कशी आहे ती?
500.
500 रुपयात मोठी वाम आहे, एकदम मोठे आहेत. बळे सुद्धा आहेत, वाम हा, बळे आहात, करली आहात, हे सगळ्या प्रकारचे मासे या Shirgaon च्या बाजारात बघून मिळतात. चालतंय. सकपाळताईंच्या बचत गटाचा एक व्हिडिओ करूचा त्यांच्याने आग्रह केला, तो आपण नक्की पूर्ण करणार. चला तर आता हळूहळू जसे जसे 10 वाजतील तसे तसे लोक मासे विकत घेऊन येताले आहेत. चला आता मासळी बाजारातून आपण बाहेर जाऊया. थोडंसं मासे बघितले. Shirgaon च्या बाजारात बुधवार अजून लोक येऊची आहेत, आपण लवकर येऊन हे बाजार शूट केलो.
मायबाप रसिको, कसं वाटलो Devgad Shirgaon चो बाजार? ह्यो बाजार बुधवारी भरता आणि सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 2-3 वाजेपर्यंत ह्यो बाजार चालू असतो. तसं संध्याकाळपर्यंत चालू असता. काही व्यापारी रात्री 8 वाजेपर्यंत सुद्धा आपलो व्यापार करीत असतात. असो ह्यो Devgad Shirgaon चो बाजार तुमका बघूक नक्की आवडलेलो असतलो. ह्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.